नमस्कार. अतिशय महत्त्वाची बातमी. ITIच्या समुपदेशन फेरीसाठी उरले फक्त 3 दिवस. रिक्त जागेवर प्रवेश घेण्यासाठी उरले 3 दिवस. दिनांक 28, 29 आणि 30 सप्टेंबरला ही प्रवेश प्रक्रिया होत आहे. अजूनही ITIला प्रवेशाची संधी आहे. बरेच विद्यार्थी आपले ITIचे प्रवेश घेतल्यानंतर नाव कमी करत असतात आणि ह्या रिक्त जागेवर प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर ITIच्या ॲडमिशन पोर्टलवर admission.dvat.gov.in या संकेतस्थळामध्ये आपण रिक्त जागेचा अभ्यास करू शकता आपल्या लॉगिनमधून. तर महाराष्ट्रातील सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये रिक्त असलेल्या जागेवर ज्या उमेदवारांनी नोंदणीकृत म्हणजेच ITIचे ऑनलाईन फॉर्म भरले आहे आणि त्याचे निश्चितीकरण केलेले आहे, अशा नोंदणीकृत व अजूनही कुठल्याही ITIमध्ये त्याला कुठल्याही व्यवसायात प्रवेश मिळाला नाही अशा अप्रवेशित उमेदवारांना ही एक संधी आहे. त्यासाठी फक्त 3 दिवस उरले आहेत. दिनांक 28, 29 आणि 30 सप्टेंबरला ही रिक्त असलेल्या जागेवर प्रवेशाची आपल्याला प्रक्रिया पार पाडता येईल. शासकीय सुट्टीच्या दिवशीसुद्धा ॲडमिशनची ही प्रवेश प्रक्रिया सुरू असते, तेव्हा या संधीचा जास्तीत जास्त उमेदवारांनी फायदा घ्यावा. अद्यापही बऱ्याच ITIमध्ये काही एक दोन जागा रिक्त होत असतात आणि दररोज काही जागा ह्या जे विद्यार्थी प्रवेश घेतल्यानंतरही आपले नाव कमी करत असतात त्या जागा रिक्त समजून त्याच्यावर प्रवेश दिला जाते आणि दररोज दररोज ही प्रवेशाची कार्यवाही पार पाडली जाते. तर अद्यापही 28, 29 आणि 30 सप्टेंबरला ह्या 3 दिवसामध्ये आपल्याला ITIला प्रवेश घेण्याची एक संधी आहे. आता ही प्रवेश घेत असताना ट्रेड कुठला आहे याचा विचार न करता आपण ITIमध्ये कुठलाही ट्रेड मिळत असेल त्याला प्रवेश घ्यावा आणि या जे भविष्यामध्ये ITIच्या विद्यार्थ्यांना किंवा प्रेझेंटमध्ये ITIच्या विद्यार्थ्यांना जी रोजगाराची संधी आहे याचा लाभ घ्यावा. तर जर्मनीसारख्या देशामध्ये ITIच्या प्रशिक्षणार्थ्यांना उत्तम रोजगाराची संधी आहे. इस्रायल देशामध्ये गवंडीसारख्या व्यवसायातील विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध झालेला आहे आणि इंडस्ट्रीमध्ये फक्त आणि फक्त ITIच्या विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी आहे. अभी आने वाला कल ये स्किल कामगारों के लिए उत्तम रोजगार की संधि लेने वाला है.
तर ज्या उमेदवारांना ITIला प्रवेश घ्यायची इच्छा असेल आणि त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल, म्हणजेच नोंदणीकृत उमेदवार असतील, अशा अप्रवेशित उमेदवारांनी आपल्या सर्व मूळ प्रमाणपत्राचे कागदपत्रे घेऊन नजीकच्या ITIमध्ये प्रवेशाची कार्यवाही करावी. त्यासाठी उरले फक्त 3 दिवस. या संधीचा फायदा घ्या आणि रिक्त जागेवर प्रवेश घ्या. घेऊ कौशल्य शिक्षणाचा ध्यास, करू बेरोजगारीवर मात. धन्यवाद.